राज्यातील शाळांच्या 100 मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करण्यास शासनाने मनाई आदेश लागू केला आहे. शाळांच्या 100 मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री रोखण्यासाठी भरारी पथके निर्माण करण्यात येणार असल्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी विधान परिषदेत सांगितले. राज्यातील शाळांच्या 100 मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीसंदर्भात सदस्य विक्रम काळे यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. त्याला उत्तर देताना मंत्री आत्राम बोलत होते. राज्यातील शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळेच्या आवारात तंबाखूजन्य पदार्थ मिळू नयेत म्हणून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर जरब बसवण्यासाठी राज्यातील संबंधित यंत्रणा आणि पालकांची एक संयुक्त बैठक घेऊन कडक कायदा करण्यात येणार असल्याचेही आत्राम यांनी यावेळी सांगितले. वेळप्रसंगी मोक्का लावण्यासाठी प्रयत्न केला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केले. अन्न आणि औषध प्रशासन विभागाने गेल्या वर्षभरात या पदार्थांची विक्री करणाऱ्या टपऱ्यांविरोधात मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे आणि कारवाई सतत सुरू आहे असंही त्यांनी यावेळी सांगितले. केंद्र सरकार या संदर्भात कायदा करत असून तो अंतिम टप्प्यात आहे. तो कायदा अस्तित्वात आल्यानंतर तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीवर नियंत्रण येणार आहे असंही त्यांनी नमूद केले. यावेळी सदस्य सर्वश्री सुरेश धस, शशिकांत शिंदे, महादेव जानकर, सचिन अहिर, भाई जगताप, नरेंद्र दराडे, रामदास आंबटकर, अमोल मिटकरी यांनी भाग घेतला होता.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.